काही वर्षांनी कचरा होणार आहे. अजून काही वर्षांनी जे आधुनिक जे उभा केलेले आहेत ते त्याचं काच आहे वापरली जाणारी, त्याच्यामध्ये वापरली जाणारी जे मेटल्स आहेत त्याचं, जसं की आता आपण इलेक्ट्रिक व्हेकलला खूप जास्त प्रमाणामध्ये वापर करा म्हणून सांगितलं जातं, तर त्याच्यामध्ये वापरली जाणारी जी बॅटरीज आहेत त्या बॅटरीसाठी लागणारी जी मूलद्रव्य आहेत ती खूप विचित्र पद्धतीने विषारी आहेत आणि त्याचाही कचरा नंतर होणार आहे काही वर्षांनी, कारण त्यालाही लाईफ आहे परत.
हो, हो, हो. हं, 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 हं. हो. विषारी ते घातक, बरोबर. हो, हो. बरोबर.
त्यामुळे ज्याला आपण म्हणतोय की पर्याय वापरा, अशा पद्धतीने वापरूया, तर तेही काही वर्षांनी पुन्हा विनाशाकडे नेणारीच ती गोष्ट असणार आहे.
हो, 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 हो.
किंवा आता तुमच्याच पुस्तकामध्ये मी बघितलं की गॅसचा वापर करू नका, त्याच्याऐवजी आपण चुलीवरती शिजवूया.
हं, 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 हं.
पण त्याला पुन्हा बघ बघतो आपण की लोक चांगली चांगली झाडं, आता मी राहते त्या बाजूला सगळं समोर जंगल आहे, तर खूप लोक तिथं आतमध्ये शिरून वनभव आहे तरी सुद्धा ते तोडतात, लाकडं तोडून हळूहळू तोडत नेतात की लक्षात येऊ नये, आणि मग ते वापरतात.
हं, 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 हं. तोड करतात, तोड बरोबर. हं, हं.
त्याच्यापासून धूर होणार आहे, पुन्हा त्या धुरामुळे प्रदूषण वाढणार. म्हणजे मग त्याला काहीतरी आपण बॅलन्स शेवटी केलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी.
बरोबर, म्हणजे तुमचं म्हणणं अगदीच बरोबर आहे. किंवा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा विषय आपण ऊर्जा तंत्रज्ञानामध्ये हा विषय निश्चितपणे घेतो. तर ते सूत्र आता मांडून ठेवून आपण पुढे विषय वाढवूया तो, की ज्या ज्या आपण ज्याला ग्रीन एनर्जी आज म्हणतो, मग तुमचे ते सोलर फोटोव्होल्टाईक असो, विंड पॉवर असो, हायड्रोजन असो, तुमचं इथेनॉल असो, आणखी कुठल्या असो, ह्या अजिबात ग्रीन नाहीत, त्या अधिक काळ्या आहेत. कसं आपण एंट्रॉपीच्या आधारे थोडंसं समजून घेऊया, तर व्यावहारिक त्याची उदाहरणं आपण काही घेऊया. पण ह्या ऊर्जा अजिबात ग्रीन नाहीत, ह्या ऊर्जा सगळ्या अधिक काळ्या आहेत. पेट्रोलवरचं वाहन हे अधिक चांगलं बॅटरीवरच्या वाहनापेक्षा. हा आपण नंतर पाहू, खोलामध्ये आपण की असं का होतं नेमकं आणि वैज्ञानिकही कसं खोटं बोलतात आपल्याशी, आपण नंतर पाहणार. जसं आपण आता इकॉनॉमिक्स कसं खोटं बोलतात ते पाहिलं, राजकारणी तर खोटं बोलणारे गृहीत धरलेलं असतं सगळ्यांनी, पण वैज्ञानिकही कसं आपल्याला विज्ञान दडवतात आणि खोटं बोलतात हे आपण ऊर्जा तंत्रज्ञानामध्ये हा एंट्रॉपीचा विषय जेव्हा घेऊ ते आपण पाहणार आहोत. आणि सूत्र म्हणून लक्षात ठेवायचं, कुठल्याही आधुनिक ज्या ऊर्जा, उत्पादित ऊर्जा ज्या सगळ्या produced energy, they are black. त्यामुळे ऊर्जेचा वापरच मुळामध्ये कमी करणं आणि मग त्याकरता कोणत्या ऊर्जेमध्ये आपण त्याला कार्बन न्यूट्रल कोणत्या, कार्बन पॉझिटिव्ह कोणत्या, आपण विचार नंतर करूया. पण आपल्याला हा पुनर्विचार खूप मोठ्या प्रमाणात करावा लागणार आहे. ऊर्जेचा वापरच जो अतिरेकी वाढलेला कसा कमी होईल हे आपल्याला बघावं लागणार आहे. ही गोष्ट खरीच आहे. त्याच्या अनेक अनेक समस्या आहेत त्या आपण पुन्हा एक्सटर्नलाइज करतो. बॅटरीची समस्या आपण एक्सटर्नलाइज केली, सोलार पॅनलमध्ये सिलिकॉनची समस्या आपण एक्सटर्नलाइज केली, हे सगळं आपण एक्सटर्नलाइज करतो आहोत. हे जर इंटरनलाइज केल्या सगळ्या कॉस्ट तर ऊर्जा कशा निगेटिव्ह ठरतात ते आपण नंतर पाहूया.
बोल.
चुलीविषयी जे तुम्ही विचारलं म्हणून मी पुढे येऊन बसले, कारण अ, चुलीविषयी जे तुम्ही हे सांगितलं की चुलीच्या वापरासाठी झाडं तोडली जातात आणि धूर होतो, हे दोन मुख्य हे. आता मी गेली अकरा वर्ष, अकरा एकवीस वर्ष पूर्णपणे चुलीवर सगळं करते आहे.
एकवीस एकवीस वर्ष.
यामध्ये दोन गोष्टी आहेत. एकतर झाड हे नवीकरणक्षम संसाधन आहे. झाडं मुळासकट कधीच उपटली जात नाहीत. सरपणासाठी जे काही फांद्या तोडल्या जातात की ज्या फांद्या पुन्हा वाढू शकतात, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ह्या झाडांनी आधी कार्बन फिक्सेशन केलेलं आहे आणि तो कार्बन आपण पुन्हा जाळतो आहोत आणि त्यामुळे तो जो धूर आपण म्हणतो आणि तो धूर पुन्हा क्लोज लूप सिस्टीम असेल तर तो धूर पुन्हा ही झाडं ऍब्सॉर्ब करू शकतात आणि ह्या ह्यानी ती कार्बन न्यूट्रल प्रोसेस आहे, ती नेट कार्बन ऍडिशन करत नाही.
पण सगळेच लोक असं करतील असं नाही. म्हणजे जे लोक झाडं तोडतायत ह्याच्यासाठी आता आपण बघतो रस्त्यानी, आमच्या इथे झोपड्या पण भरपूर आहेत, हे करतात.
हा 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 हो हो.
पण ते झाडं लावतील किंवा त्याचा आणखीन पॉझिटिव्हली असा विचार करतील.
नाही नाही, मान्य आहे. जी आहेत ती झाडं सुद्धा जर फक्त फांद्या तोडून त्याचा सरपण म्हणून वापर केला जात असेल तर ती झाडं पुन्हा आपोआप वाढतात आणि त्या झाडांनी आधी कार्बन फिक्स केलाय आणि मग तो पुन्हा कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो आहे, तर त्यामुळे ती कार्बन
हां.
हे महत्वाची गोष्ट आहे.
न्यूट्रल प्रोसेस आहे. पण ह्याच्याच ऐवजी मी जर एलपीजी गॅस वापरला की जो पेट्रोलियम गॅस आहे तर तो नेट ऍडिशन करतो कार्बन ह्याच्यामध्ये.
जनजागृती करणं आपण.
आणि दुसरा जो आरोग्याचा मुद्दा मांडला जातो त्यामध्येही मला नेहमी असं वाटतं, कारण मी आता तुमच्यासमोर उदाहरण आहे की मी एकवीस वर्ष पूर्णपणे चुलीवर जेवण बनवते, मी नसताना हा पण बनवतो. तर त्यामध्ये खरं तर प्रॉब्लेम हा योग्य व्हेंटिलेशन नसणं हा असतो. चुलीचा धूर आणि त्याच्यामुळे स्त्रियांच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम ही फक्त मला असं वाटतं की वैज्ञानिकांनी काय म्हणायचं एसी रूम मध्ये बसून केलेली आकडेमोड असते. प्रॅक्टिकल प्रॉब्लेम हा असतो की योग्य व्हेंटिलेशन नसतं. जर मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या महिलांना किंवा गरीब लोकांना एलपीजी गॅस फुकट पुरवणार, कारण एलपीजी गॅसनी सुद्धा आधी कुठेतरी दुसरीकडे प्रदूषण केलंय, माझ्या ठिकाणी तो धूर मला दिसत नाही, एवढंच आहे.
सीओ टू हवेत एमिट होतोच ना, गॅस जळताना सीओ टू हवेत जातोच आहे, दिसत नाही एवढंच फक्त.
सीओ टू होतोच, तो दिसत नाही मला एवढंच. आणि त्यामुळे आम्ही चूल वापरणं हा आणि शहरी भागांमध्ये चूल वापरणं शक्य नाहीये हे बरोबर आहे, पण त्याच्या जागी सोलर कुकर, पेटीचे किंवा पॅराबोलिक सोलर कुकर वापरणं हे शक्य आहे. ज्यांना थोडंफार आवार आहे किंवा अगदी म्हणजे पॅराबोलिक जर कुकर असेल तर तो आपल्या घराच्या गॅलरीमध्ये जो एक दोन तास जर ऊन येत असेल तर त्याच्यावरती आपला स्वयंपाक मोस्टली होऊ शकतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं
त्याला फक्त वेळेचं आहे. म्हणजे आता मी स्वतः
हा, ते पण आम्ही पण ट्राय बरेच दिवस
हो
अ, नोकरी करणारे असेल तर
म्हणजे बरेच वर्ष ट्राय केले पण.
नाही, मग त्याच्यावर पुन्हा माझा अनुभव असा आहे की किमान संध्याकाळचं जर आपण लावून दिलं
लवकर जाव. हां.
हा.
हां.
आणि ते त्याची दिशा बदलावी लागते किंवा पण माझा अनुभव असा आहे की आपल्याकडे सूर्यप्रकाश एवढा भरपूर असतो की दिशा न बदलून सुद्धा, मी सुद्धा अजिबात दिशा वगैरे बदलायच्या भानगडीत पडत नाही.
नाही पण हल्ली हल्ली ढगाळ वातावरण.
एकदा सकाळी लावून दिला की निदान संध्याकाळचा वरण भात माझा तयार असतो. आल्यावर मी फक्त वरणाला फोडणी दिली की माझं निदान माझं म्हणतं एका वेळचा एका कुकरचा गॅस एवढा तरी नक्कीच वाचू शकतो.
हा, ते आहे. पण हल्ली ढगाळ वातावरण
म्हणजे हा, म्हणजे तो म्हणूनच मी म्हटलं की मी असंच म्हटलं की दिवसाचा नाही होणार, संध्याकाळपर्यंत ते होतं. थोडे ढग थोडं ऊन या ह्याच्यातून संध्याकाळचं कमी ना निश्चितपणे होऊ शकतं.
इतर एक मुद्दे असेल तर विचारा, म्हणजे आपल्याला थोडासा एक हा एक हा म्हणून मग तिथं आता घ्यायला नको होता, पण ठीक आहे, बोला.
हा, म्हणजे खरं तर हा आपला शेवटच्या सत्राचा आहे, पण आता विषय निघाला म्हणून बोलून टाकला.
सर, आता तुम्ही आर्थिक विकास ह्याच्याबद्दल बोलला, म्हणजे ओव्हरऑल जे एक्झिस्टिंग इकॉनॉमिस्ट आहेत ते जे मांडणी करतात त्याला एक सबस्टिट्यूट देण्याचा आपण प्रयत्न करतो इथं.
हा,
तर प्रश्न असा आहे की ॲज अ यंगस्टर मला माहिती आहे की मी जे काही पैसे कमवतोय त्याच्यावर मला रेट ऑफ रिटर्न जे मिळणार आहे ते एफ डीपेक्षा अर्थातच म्युच्युअल फंड आणि शेअर मार्केटमध्ये मिळणार. सो मी एफ डीमध्ये ॲक्च्युली पैसे कधीच नाही टाकणार, मी म्युच्युअल फंडकडे जाईल. पण म्युच्युअल फंडचं परत तुम्ही बॅकला जाऊन बघितलं तर क्रूड ऑइल कंपनी आणि फॉसिल फ्युअल कंपनी त्याच तुम्हाला सपोर्ट करतात या सगळ्यासाठी. मग यातनं ॲज अ यंगस्टर आम्हाला तशी सुटका नाहीच आहे, आम्हाला तिकडंच जावं लागेल. कारण की फ्युचरचा जर विचार केला, होणारी महागाई आणि त्याला बीट करण्यासाठी आम्हाला इन्व्हेस्टमेंट तिथंच करावी लागते. मग ह्याला तुम्ही काय आम्हाला सोल्युशन देऊ शकता?
मुळात ह्यामध्ये तुमचा फ्युचर सिक्युअर होतो का? कुठल्याही आधुनिक विकासामधल्या गुंतवणुकीमधनं फ्युचर सिक्युअर होतो का? हा माझा पुढचा प्रश्न असेल.
आर्थिक दृष्ट्या कदाचित हा.
हा, म्हणजे आपण ही सिक्युरिटी पुन्हा ही आपण पुन्हा कुठे आपल्याला ती सिक्युअर आहे असं आपल्याला सांगितलं म्हणून आपण मानतो की म्युच्युअल फंड मधली गुंतवणूक आधी सिक्युअर आहे शेअरपेक्षा. उद्या सगळं बुडलं तर काय होईल तुमच्या पैशाचं? म्हणजे आपण शारीरिकदृष्ट्या कुठलेही कष्ट करून जगायला नालायक ठरलेले असू, म्हणजे पैशाच्या आधारे आपण जगू म्हणतो, ते पैसे समजा बुडले, जसं आमची कुठली एक बँक बुडली म्हणतात, गेले सगळे लोक बोंबलले. शेअर मार्केट डाऊन झालं म्हणे आज काय अठराशे कोटी रुपयांची लोकांची संपत्ती गाळात गेली. काय सिक्युरिटी आहे कशाला? मला सिक्युरिटी हा घटक देतो. माझ्या सगळ्या सिक्युरिटी या निसर्गावरती आधारित आहेत. ते निसर्गाला सिक्युअर न करता म्हणजे इकॉनॉमी सिक्युअर करत असेल कुठल्याही माध्यमातनं, ही फसवी सिक्युरिटी आहे. मग मी अधिकाधिक निसर्गाच्या जवळ जाऊन जीवन जगू शकतो का? मी जर माझं अन्नोत्पादन स्वतः केलं, माझा कापूस पिकवला, माझं धान्य पिकवली आणि माझ्या माझ्या ऊर्जा ज्या काही त्या माझ्या मर्यादेमध्ये ठेवल्या, माझ्या शरीरवर मुख्यत्वे करून वापरलं, सौर ऊर्जा फुकट मला मिळते कोणाच्या माध्यमाशिवाय, ती जर मी वापरली, that gives you more security. He security खरी आहे, कारण माझं जीवन माझ्या हातामध्ये आहे. कळले की नाही? मी माझं जीवन जगायला स्वतंत्र असणं, त्यांनी फार सुंदर कल्पना मांडली बरं का, अमर्त्य सेननी कल्पना मांडली आहे, डेव्हलपमेंट ॲज फ्रीडम. आणि माझ्या जीवनाचं स्वातंत्र्यच मी गमावलंय जगण्याचं. मी सगळ्या मोठ्या मोठ्या उद्योगांच्या आणि सरकारच्या वगैरे हातामधलं बाहुलं बनलेलो आहे. त्यांनी दिलं तर मला मिळणार, पण माझं पाणी मला मिळतं का? साताऱ्यामधला कुठला माणूस आपल्या विहिरीमधलं पाणी साठवतो आणि पितो? आहे तुमच्यापैकी कोणी साताऱ्यामधलं, पुण्यामधलं?
बोरिंगला आहे समजा, त्यातल्या काही काही नाही, हा रिचार्ज केलेला आहे.
रिचार्ज केलं.
हे पाणी स्वातंत्र्य झालं. आता तुमच्या ऊर्जा तुमच्या ऊर्जेकरता स्वतंत्र आहात, आम्ही ऊर्जेमध्ये स्वतंत्र आहोत. आमच्या बाहेर गॅस मिळो न मिळो, तो किती महाग हो काही हो, आमची चूल जी आमच्या गावामध्ये देवराई आहे भली मोठी शंभर एकराची, म्हणजे घराभोवती अशीच भरपूर झाडी आहे की ज्या फांद्या घरावरती येतात त्याला दरवर्षी तोडाव्याच लागतात, तर आमची कौलं फुटतील तर फांद्या पडून, म्हणजे सरपण भागतं. एकवीस वर्षामध्ये आम्हाला एक पैशाचाही एल पी जी किंवा वीज ही इंधन म्हणून विकत नाही घ्यावी लागलेली. वीज फक्त आम्ही दिव्यापुरती वापरतो, आम्हाला इंधन नाही, नाही आमच्या कुठल्या मशीन त्यावरती नाही चालत. आम्ही ऊर्जा स्वावलंबन साधलं, that is more secure. उद्या समजा आमच्या आम्ही नाही घेतली, आमच्या धाकट्या मुलांना शेती घेतली, तो की मला शेती आहे, माझं मला लागणाऱ्या सगळ्या गरजांचं वस्तूंचं उत्पादन मी करणार आहे. शक्य आहे. इथे या हरित साधक म्हणून पुस्तक आहे, पहिलाच लेख आहे धीरेंद्रबाई आणि स्मिताबेन सोनेजी या गुजरातमधल्या जोडप्यावरती. त्यांनी दोन एकरामध्ये वर्षाला जवळ ऐंशी प्रकारची धान्य आणि भाजीपाला ते पिकवतात. ऐंशी प्रकारची धान्य आणि भाजीपाला स्क्वेअर फुटामध्ये मोजून, एवढा मूग, एवढे उडीद, एवढी तूर, एवढा गहू, एवढे तांदूळ, एवढी मोहरी, एवढी गाजरं, एवढा पालक, ऐंशी प्रकारच्या वस्तू ते आपल्या दोन एकरामध्ये पिकवतात एका विहिरीवरच्या पाण्याच्या आधारे. पूर्ण नियोजन तिन्ही ऋतूंचं करून. आणि काही फळझाडं आहेत, रोज त्याच्याकडे पपई खायला असते, पेरू खायला असतात.
इथे जवळचं उदाहरण नागेश आणि भारतीचा, म्हणजे उमरज जवळच आहे, अगदी साताऱ्यात
नागेश भावींचं उदाहरण आहे जवळ अगदी इथे, यांची बहीण इथे आली नागेश स्वामींची, साताऱ्यात राहतात किंवा ते उंब आपल्या उंब्रजवळ शिवडे म्हणून गाव आहे, उंब्रजच्या मागच्या बाजूला त्यांची शेती आहे, पाहून या.
उमरज.
बीएससी इलेक्ट्रॉनिक असलेला नागेश स्वामी नावाचा माणूस शेतामध्ये कसं करतो, भारतीयची बायको आहे, त्यांनी त्यांना साथ कशी दिली, तुमच्या सातारा जिल्ह्यामधलं उदाहरण आहे. हे स्वावलंबन आहे. This is secure, more secure. अमेरिकेमधल्या कंपनीच्या पेट्रोल कंपनीचं शेअर गडगडले की माझी सिक्युरिटी बोंबलली म्युच्युअल फंडामधली. म्युच्युअल फंडाच्या खाली बाईक टायपाला रिस्क काय असतं त्यांनी दिलं असतं बारीक फाईन फाय फोर चार पॉईंटमध्ये की रिस्क काय काय ह्याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्या. माझं जीवन मी माझ्या हातातनं बाहेर ढकललेलं आहे. हे माझं जीवन माझ्या हातामध्ये येणं आणि मला उद्याच्या मी श्रमाच्या आधारे कामं करतो ना सगळी. मला माझं धुणं धुण्याकरता वॉशिंग मशीनला वीज मिळाली नाही, मला धुणं धुणार नाही का मी? काय करणार मी? मला संडासमध्ये पाणी होतं तर महापालिका पाणी पुरवणार नाही, मी संडासला कुठे जाणार हो? साधा विचार करा. पन्नास पन्नास मधली इमारतीला हे बांधतो, उद्या वीज समजा मिळाली नाही, पन्नास मजल्यावरचा माणूस कसा खाली येईल आणि कसा वरती येईल, किती वेळा खाली येईल, किती वेळा वरती जाईल? तो एकदा गॅलरीमधून उडी मारेल, म्हणेल संपलं, बरं झालं, एकदाच खाली आलो ते संपलं, जीवन बरं झालं. तो किती वेळा जिने जाणार म्हातारी माणसं ती पन्नास पन्नास मधली इमारत चढणं शक्य आहे? हा ऊर्जा आहे म्हणून उत्मा चाललेला आहे आपला. ऊर्जा संपणार आहेत केव्हा तरी या. पेट्रोलियम तर तीस वर्षानंतर अस्तित्वामध्ये असणार नाहीये. कोळसा जरा जास्ती काळ पुरेल, पाचशे वर्ष पुरेल एवढा कोळसा आहे, पण तो कोळसा असून वापरता येत नाही, कारण तो एमिशन सीओ टू जास्ती करतो, असून वापरता येत नाही स्थिती आली. युरेनियम तीस वर्षामध्ये संपणार आहे, त्याची बाकी तोडे सोडून द्या, मुळात युरेनियमच संपणार आहे. न्यूक्लिअर वेस्टचा विचार आपण नंतर करूया. कशाच्या आधारे पुढचं जीवन जाणार आहे पुढच्या पिढ्या? तुम्ही जेव्हा माझ्या वयात तेव्हा चाळीस वर्षानंतर तुमच्या हातात काय असणार आहे ऊर्जा म्हणून?
आमच्या हातामध्ये आमच्या ऊर्जा आहेत, आम्हाला गरजच नाही बाहेरच्या समाजाची. आम्ही आमचं अन्न पिकू शकतो. मुलाच्या घरी आम्ही राहिलो, मुलगा शेती करतोय, त्याला आम्ही थोडी थोडीफार खुरपणीला आणि कोळपणीला मदत करू. आमचं अन्न आम्ही पिकू, शेजारून नदी वाहती आहे, तिचं पाणी आम्ही पिऊ. बैल आहेत आमच्याकडे, त्या बैलाच्या आधारे शेती करू. आणि आम्ही शरीरश्रमाची कामं, आम्ही लाकडं आमची आमची फोडतो, आमचे टिकाव पहाड कुऱ्हाड फावडा आम्ही बांधू शकतो, आमचं घर आम्ही बांधू शकतो. बस, आमचं जीवन आमच्या ताब्यात आहे. Development is freedom. म्हणून आम्ही इन्व्हेस्टमेंट इन नेचर ही करायला पाहिजे. Not investment in any mutual fund or bank or shares, investment in nature.
In terms of money.
निसर्गाला समृद्ध करा, आपलं जीवन आपोआप समृद्ध होईल. निसर्गाला सिक्युअर करा, आपलं जीवन सिक्युअर होईल. ही आर्थिक सिक्युरिटी जी आहे ना, it's a fallacy. नाही, संकल्पना ती चुकीची आहे, नसू शकते.
काही कंपन्या असं म्हणतात, तुम्ही आजारी पडला, तुमचं काही ऑपरेशन करायचं असेल तर आम्ही एवढे पैसे देऊ. म्हणून ह्या वर्षी दरवर्षी आम्ही पैसे द्यायचे. तुम्ही आजारी नाही पडला तर ते पैसे बुडीत.
हो,
म्हणजे हे पण फार.
पण इन्व्हेस्टमेंट हे झाले, पुन्हा प्रश्न आरोग्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा.
म्हणजे त्यापेक्षा आजारी हा आरोग्यात इन्व्हेस्टमेंट करावी पैशात करण्याच्या ऐवजी.
ते पौर्णिमा दिवशी नंतर बोलले, आम्ही आमचं केलं की आम्हाला आम्ही कुठल्याही प्रकारचा विमा उतरवलेला नाही आमचा कुठल्याही, कारण आम्ही आम्ही विमा उतरायला नालायक, करून आम्हाला कोणी विम्याच्या ह्याच्या समय, कारण तुझं उत्पन्न काय आणि तुम्ही भरणार कशा आधारे प्रीमियम, आम्ही कोणी आम्हाला विमा देणारच नाही कसलाही. मला गरजच नाही. आम्ही म्हणतो आम्हाला तुमची गरज नाही आहे. आम्ही आमचं आरोग्य चांगलं ठेवण्याकरता इन्व्हेस्टमेंट इन हेल्थ केलेली आहे. शारीरिक श्रमामधनं, योग्य आहारामधनं, योग्य विहारामधनं, हवा पाणी जमीन चांगली ठेवण्यामधनं आम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. आणि आम्हाला गरजच नाही, आमचं स्वास्थ्य चांगलं आहे, आम्हाला काही होतच नाही.
आणि अजून एक, तुम्हाला हे फुकट देतो, तुम्हाला ते फुकट देतो. आता ह्यांना चार वर्ष फुकट मिळालं, मला नाही मिळाला की राग होणार ना.
फुकट काही नाही मिळत. होय.
बरोबर आहे. <laughs> त्यामुळे ह्याबद्दल फार सावध राहायला पाहिजे.
हा पण एक
हा भ्रम निर्माण केलेला आहे सगळा विकासाचा, हा विकास नाही. पण नीट समजून घेतलं पाहिजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या. आणि हा बोला,
दुसऱ्याच्या गवताला जाळण्या व्यतिरिक्त दुसरा काय पर्याय आहे?
कुठल्याही गोष्टीचं खरं म्हणजे खत होऊ शकतं, पण ते
कापून तिथे
हा, कापून तिथेच टाकलं पाहिजे.
कापून काढलं पाहिजे, थोडंसं मॅनेजमेंट, आणि ते नंतर मग ती कुसळ आपल्याला टोचतात. पण ती हिरवा असताना आपण हिरवळीचं खत केलं, ते खूप चांगलं जमिनीचं खत आहे. डिग्रेडेबल अशा जो कचरा आहे ना शेवटी, ते जमिनीचं खत आहे. ते आपले नागेश स्वामी काय जाऊन बघून येतात कसं सेंद्रिय शेती करतात, ऑर्गॅनिक कार्बनच्या शे भावाच्या शेतामध्ये किती
शेजारच्या रान शेजारच्या रानात
म्हणजे अगदी जवळ आहे इथे, खरोखर तुम्हाला अवश्य जाऊन बघून या केव्हा तरी.
आहे पहा, इथे अगदी जवळ आहे. ते असं की ऑर्गॅनिक कार्बन जर पाच पर्सेंट पर्यंत गेला, सिंचनाची गरजच नाहीये. जमीनच एवढी पाणी धरून ठेवणारी होते, सिंचनाची गरजच नाही.
शेजारच्या रानामध्ये कोणतरी पेटवतं, मग ते आमचंही रान पेटवतं.
हो तर म्हणणं ना की शेवटी हे एकट्यानं नाही होत, समाजाला बरोबर घेऊन जावं लागतं. एकटा माणूस कधीच विकसित होऊ शकत नाही. त्यामुळे हा खूप मोठा व्यापक विचार आहे. आपण त्याला एकाच एक एकच उत्तर असंही मी म्हणणार नाहीये. त्यामुळे अनेक कौटुंबिक आपण म्हणून विकास करून घ्यायचा, नवऱ्याला पटलं तर बायकोला पटत नाही, बायकोला पटलं नवऱ्याला पटत नाही.
काय करणार तुम्ही? तो म्हणतो, नवरा म्हणतो वेड्यासारखं तो सायकल चालवतो एकटा, बायको स्कूटरवर हिंडत असते, कारमध्ये हिंडत असते. नवरा आपला बिचारा, त्याला पटत नाही वाहन वापरणं, तो एकटा सायकलवरनं जातो. घरी मुलांना पटत नाही, मुलं पैसे मिळाले की आपली वाहनं घेतात. हे होतं, इतकं इंडिव्हिज्युअलिस्टिक बनत आहे.
त्यांना काय
तर ज्याला शक्य आहे त्यांना करायला लागावं, बस, या पलीकडे काही नाही. बोला सर.
हे हेवे दाव्याचं एक उदाहरण म्हणून सांगतो. माझ्या गच्चीवर मी जी बाग केली आहे त्याच्यात लिंबाचं झाड वगैरे असं आहे. तर सोसायटीने मला नोटीस पाठवलेली आहे की एवढं झाड तुम्ही मोठं तुमच्या गच्चीवर लावलेलं आहे, त्यामुळे स्लॅब कोसळेल आणि आमच्या अख्ख्या बिल्डिंगला हे
गच्चीत नाही.
धोका निर्माण होईल.
धोका निर्माण होईल, तर तुम्ही ते काढून टाकावं, अशी मला नोटीस पाठवलेली.
त्यांना माईक द्या, त्यांना ऐकायला येत नाहीये.
अच्छा बर, हा माईक घ्या सर, पुढे येऊन बोला.
हा.
आणि
माझ्या गच्चीवर मी बाग करतो. खरं तर हाऊस म्हणून केली.
तयार आहे ना जेवण?
करोनामध्ये छत्तीस किलो भोपळे काढले वगैरे वगैरे. तर त्याच्यातच एक लिंबाचं झाड लावलं होतं, त्याचा ड्रम जरा मोठा आहे. तर सोसायटीनं मला नोटीस पाठवलेली आहे की तुम्ही ते एवढं मोठं झाड लावलेलं आहे तर त्यामुळं स्लॅब पडेल आणि तुम्ही ते काढून टाका.
काढून टाक.
हा दुस्वासाचा तुमचा हे मी सपोर्ट करतो. म्हणजे फॉरगेट अबाउट the insurance किंवा हे आपण काय लेवलवरती करतो हा त्यातला विचार आहे. मी मगाशी सरांशी बोलत होतो ते हे हेच आहे की सगळा हा एनर्जीचा जो खेळ आहे हा मिनिमायझेशन ऑफ the entropy याच्याकडे जातो आणि जेव्हा मॅक्सिमायझेशन ऑफ एन्ट्रॉपी होतं तेव्हा ती कम्प्लीट स्टेबल स्टेट असते, म्हणजे डेड स्टेट असते. त्याच्या पुढे आपल्याला काही म्हणजे कळतही नाही. तर अशा गोष्टी असतात.
बरोबर, ठीक. मला वाटतं आपण थोडंसं थांबूया. आपण आता जेवणाकरता आपण वेळ झालेली आहे, आपण जेवताना चर्चा करू.
अगदी साधंसं एकच उदाहरण देते, त्यांनी आता सांगितलं म्हणून मला आठवलं.
हा.
माईक घेऊन बोला.
हा.
माईक माईक घेऊन बोला.
माईक चालू आहे, चालू आहे, बोला.
चालूच आहे.
मधल्या काळात मी इथे नव्हते, पण माझ्या घराच्या बाहेर, बाहेरच्या बाजूला, म्हणजे रस्ता पण नाहीये तो,
माईक
माईक तोंडाजवळ.
रस्ता पण नाहीये, तर त्याच्या बाजूला, बाहेरच्या बाजूला मी एक गुलाबाचं झाड लावलं, देशी गुलाबाचं झाड लावलं होतं. खूप छान वाढलं होतं, खूप फुलं यायची, अगदी पन्नास शंभर फुलं यायची आणि येता जाता माणसं तोडून घेऊन जायची. काही हरकत नाही वाटायचं, कोणी काही बोलायचं नाही, मी नव्हतेच आणि इथे. आणि मध्ये एकदा कुणीतरी ते झाड तोडलं, तोडू देत, पण नंतर ते चक्क जाळून टाकलं. हा कुठला शत्रुत्व, हे कुठलं शत्रुत्व झाडाशी? म्हणजे अशी माणसंही असतात आपल्या भोवताली.
हे आता दारात लावलेलं एक झाड, त्याच्याबद्दलची ही व्यथा त्यांनी सांगितली. मी इथे जी झाडं लावली ती एक एक वर्षाची झालेली झाडं समूळ उपटून टाकली, जी उपटली गेली नाही ती तोडून टाकली.
अनेक प्रकारे दारातली झाडं जाळली, आणखीन कोणाकोणाच्या दारात मी जाऊन झाडं लावली की तिथं मी पाणी घालायचे, तर तिथं त्यांना आईस्क्रीम पार्लर टाकायचं असायचं, तिथली झाडं मोठी झालेली कापून टाकली. हे सुरूच राहतं आता, म्हणून आपलं पण सुरूच राहिलं पाहिजे. आजच्या जेवणामध्ये महाद्या हा जो मेनू आहे तो मी माझ्या शेतात पिकवलेल्या भुईमुगाच्या शेंगांचा आहे. शेंगा पण ठेवलेल्या आहेत त्याच्या जोडीला खायला. त्याच्यामध्ये इडलिंबूचं लोणचं आहे, मी पहिल्यांदाच आज केलेलं आहे. ते पण इडलिंबूचं अगदी सेंद्रिय लोणचं, लिंबाचं लोणचं आहे, तेही मी बनवलेलं आहे. सगळा स्वयंपाक इथे चुलीवर इथलं जळण वापरून बनवलेलं आहे.
वा वा वा.
त्यातल्या भाज्यांमधल्या पण मोहरी, जिरे असल्या छोट्या छोट्या गोष्टी पण मी पिकवलेल्या आहेत. आणि चव कशी असेल ते माहीत नाही, पण घरात आणि सेंद्रिय पिकवलेलं आहे, प्रेमाने बनवलेलं आहे. सर्वांनी तुम्ही त्याचा आस्वाद घ्यावा. खूप सुंदर झाले पहिले दोन सेशन झाले ते.
आपण दोन वाजता पुन्हा इथे परत येणार आहोत, दोन वाजता.
असेच दोन वाजता बरोबर आपण इथे जमूया.
हा, आणि पुस्तकं पाहायला आपण पुस्तकं स्वतः घेऊन ठेवा. ही सगळी.